माझं नाव स्पृहा चैतन्य भांडारी. माझ्या शाळेचं नाव माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय, पुणे. माझं वय वर्ष चार आहे. मी आज तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणून दाखवणार आहे. श्री गणेशाय नमः. उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्ता व्यासस्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशे नामानि त्रिसन्ध्यः पठेत् नरा न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभु. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टाभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे गौरीशङ्करसंवादे श्रीमहागणपतिस्तोत्रं सम्पूर्णं. श्रीगणपतिरायार्पणमस्तु.